खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
अखेर सहाव्या दिवशी वाईगडे यांचं आमरण उपोषण मागं. शेतकरी कामगार पक्षाचे चंदगड विधानसभा मतदारसंघ प्रमुख भाई नारायण रामू वाईगडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी पाटणे फाटा येथे नऊ ऑगस्ट क्रांती दिनापासून सुरू केलेलं उपोषण आज सहाव्या दिवशी चौदा ऑगस्ट रोजी दुपारी सहाय्यक कामगार आयुक्त कोल्हापूर यांच्या लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आलं.
राजकीय नेते खऱ्या कामगारांच्या तोंडातील घास काढून घेऊन तो आपल्या मर्जीतील बोगस कामगारांना देतात. मूळ बांधकाम कामगार उपेक्षित व वंचित राहतात. त्यामुळे जिल्ह्यातील कोणत्याही खाजगी इसम, एजंट वा अनधिकृत कामगार नोंदणी केंद्र, सी एस सी केंद्र यांच्याकडून पैशाची अथवा इतर लाभाची मागणी करीत असल्यास बिगर कामगार बोगस कामगार नोंदणी करणे, त्यांची आर्थिक पिळवणूक करणे या सर सर्व बाबी बेकायदेशीर असून त्याबाबत तक्रार आल्यास उचित कार्यवाही करण्यात येईल, असा स्पष्ट आदेश प्राप्त झाल्यावर चंदगड बांधकाम कामगार असोसिएशनचे अध्यक्ष बाबू चौगले यांच्या हस्ते लिंबू सरबत घेऊन उपोषण मागे घेतल्याचे जाहीर करण्यात आलं. यावेळी कोल्हापूर येथील शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी भाई बाबूराव कदम, सचिन जाधव, प्रकाश शिंदे, चंद्रकांत खोंद्रे यांनी कोल्हापूर येथून मार्गदर्शन केलं. प्राध्यापक नागेंद्र जाधव यांनी आपल्या मनोगतात आंदोलन यशस्वी झाल्याचे स्पष्ट केले. भाई रवींद्र पाटील, समाजसेवक नरसू शिंदे, सुरुते पंचक्रोशीतील हनुमंत बोंगाळे सह अनेक बांधकाम कामगार तसेच यल्लाप्पा मुतकेकर, विठ्ठल चव्हाण, संजय गुंडप, वसंत कागनकर आदी मंडळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.